जय भीम,
जय भीम,
जय भीम,
जय भीम.
आहेत की निरावागज मध्ये बाबासाहेबांचे वाघ आहेत, पण अतिशय निंदनीय अशी गोष्ट बारामती तालुक्यामधील मुख्य गावामध्ये म्हणजेच निरावागज या ठिकाणी विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाच्या फलकाची या ठिकाणी विटंबना झालेली. ही काय खुशीची गोष्ट नाही मित्रांनो, किंवा भाषण करायची गोष्ट नाही. ही गोष्ट जी आहे ती विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनादर केलेली गोष्ट आहे. ॲट्रॉसिटी मध्ये अनेक कलम आहेत. अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तीच्या मनामध्ये ज्यांच्याविषयी आदर आहे त्यांचा जर कोण अनादर करत असेल तर त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होतो. सर्व ग्रामस्थ मंडळी या ठिक- या ठिकाणी आहेत, प्रमुख मंडळी या ठिकाणी आहेत. खरं तर ही गोष्ट या ठिकाणी व्हायला नाही पाहिजे, पण ही झालेली आहे. बाबासाहेबांचं कर्तृत्व एवढं छोटं नाही मित्रांनो की त्यांचा बोर्ड फाडला, त्यांची विटंबना केली म्हणजे त्यांचं कर्तृत्व संपल. जगाने बाबासाहेबांना सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणले. काय म्हणले? Symbol of knowledge. नॉलेजचे सिम्बॉल आहे बाबासाहेब. कशाचे सिम्बॉल आहे? नॉलेजचे सिम्बॉल आहे. आणि त्या नॉलेजचे सिम्बॉल असणाऱ्या बाबासाहेबांनी या भारतीय राज्यघटना आपल्याला दिलेल्या आहे. आणि राज्यघटना देत असताना इथल्या शोषितांना, वंचितांना, पीडितांना, कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, इथल्या झाडांना, झुडपांना, मातीला, इथल्या पाण्याला, या सर्वांना संरक्षण देण्याचं काम भारतीय राज्यघटनेनं केलेलं आहे. आणि ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. त्यामुळे बाबासाहेबांचा अनादर केला म्हणजे बाबासाहेब काही संपणार नाही. बाबासाहेब आंबेडकर काय साधी गोष्ट नाही. बाबासाहेब आंबेडकरचा भाषण करून गेला संपली असं काही गोष्ट नाही. बाबासाहेब जगण्याच्या सर्व मूलभूत अधिकारांमध्ये बाबासाहेब आहेत.